Hi guys, welcome to my channel. I hope so तुम्ही सर्व ठीक असणार. तर मी आज करून दाखवणार आहे गावरान पद्धतीने शेवगाच्या शेंगा. मी जेव्हा शॉर्ट टाकला त्या शेवगाच्या शेंगांच्या रेसिपीचा, तर त्याला खूप सारे व्ह्यूज आणि लाईक्स भेटले. तर चला म्हटलं आता डिटेलमध्ये ती रेसिपी शेअर करावी. तर मी इथे घेतलेल्या आहेत शेवगाच्या शेंगा आणि अशा प्रकारे मी त्याच्या पूर्ण असे वरचे साल काढून घेतलेले आहेत. तुम्ही सर्व शेंगांचे असे साल काढून घ्यायचे आणि बारीक करून घ्यायचे आहेत. नंतर मी एका छोट्या पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये तुम्ही पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये शेवगाच्या शेंगा मीठ टाकून तुम्ही ते हळद पण टाकू शकतात आणि त्याला 5 ते 7 मिनटं त्याला आपण मीडियम गॅसवरती शिजवून घेणार आहोत. नंतर एका कढईमध्ये मी खोबरं भाजून घेतलेलं आहे. खोबरं असं ब्राऊन होईपर्यंत भाजून त्याला काढून घेऊ. नंतर एक चमचाभर मी डाळ्या घेतलेल्या आहेत. जर तुमच्याकडे डाळ्या नसतील तर तुम्ही हरभऱ्याची डाळ पण घेऊ शकता, एक मोठा चमचाभर. तर मी ते जाड मोठा असा कांदा कापून घेतलेला आहे. एक मोठा कांदा घेतला होता मी. नंतर एक अर्धा टमॅटो घेतलेला आहे. टमॅटो एकदम ऑप्शनल आहे. लसूण आणि आलं पण टाकलेलं आहे आणि थोडंसं धने आणि थोडेसे शाही जिरे मी इथे टाकलेलं आहे, ते पण असं भाजून घेणार आहे. ते मी फक्त एक छोटा चम्मच तेल वापरून मी हे सर्व साहित्य असं भाजून घेतलेलं आहे आणि एका डिशमध्ये काढून याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि मगच अशा प्रकारे पेस्ट करायची आहे. थोडंसं पाणी टाकून पेस्ट केली की एकदम अशी मऊ अशी पेस्ट तयार होते. नंतर त्याच कढाईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. 2 चमचे मी तेल टाकलेलं आहे. आपण तयार करून घेतलेली पेस्ट घालायची आहे कांदा टमॅटो खोबऱ्याची आणि ते चांगले तेल सुटेपर्यंत लो गॅसवरती भाजायचं आहे, नाहीतर खाली ही मसाला खूप चिटकतो. तेलामध्ये चांगला मसाला भाजला गेला की त्याच्यामध्ये आपण हळद, लाल तिखट आणि काळा मसाला मी घालणार आहे. तुमच्याकडे जे मसाले अवेलेबल असतील तुम्ही तेही घालू शकता. इथे जास्त मसाले घालायची काही गरज पडतच नाही, कारण आपण इथे खडे मसाले वापरलेले आहेत, म्हणून मी इथे जास्त गरम मसाला वगैरे काही टाकलेला नाही आहे. नंतर मी हे चांगले सुटेपर्यंत भाजून घेतलेलं आहे आणि चम्मचने जरा जरा मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर इथे अजून थोडी तेलाची भाजी पाहिजे असेल तर तुम्ही इथे थोडं अजून तेल टाकू शकता. मसाल्याला चांगलं तेल सुटल्यावरती मी इथं आपण शिजवून घेतलेल्या शेंगा टाकलेल्या आहे. शेंगा पूर्णपणे शिजलेल्या आहेत. तर आपण इथे पाहिजे तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये जी पेस्ट तयार केली त्याच्यामध्ये पाणी टाकून मी ते टाकून घेतलेलं आहे आणि मीठ आपण सर्वात शेवटी टाकायचं आहे. शेंगा शिजताना आपण मीठ टाकलं होतं म्हणून सर्वात शेवटी आपण इथे मीठ टाकायचं. असं अर्ध अर्ध झाकण ठेवून आपण शेंगा शिजवून घेणार आहोत. पूर्ण झाकण अजिबात ठेवायचं नाही, नाही तर पूर्ण तरी चालली जाते. एक 5 ते 6 मिनटं मी याला लो गॅसवरती असं उकळून घेतलं. भाजी बघा अशी मस्त अशी घट्टसर झालेली आहे. खूप छान आणि टेस्टी लागते. गरम गरम भाकरी आणि पोळीसोबत तुम्ही पण करून बघा, नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.